मुलांनो, आजचं कोडं घेऊया. कोडं असं आहे की जर तुम्हाला तहान लागली तर तुम्ही पिऊ शकता. जर तुम्हाला तहान लागली तर पिऊ शकता. जर तुम्हाला भूक लागली तर खाऊ शकता. जर तुम्हाला भूक लागली तर खाऊ शकता. आणि जर तुम्हाला थंडी वाजली, आता थंडीचे दिवस आहेत की नाही? हा, कोणता ऋतू आहे? हिवाळा. कोणता ऋतू आहे? हिवाळा. थंडी वाजती आणि जर तुम्हाला थंडी वाजली तर तुम्ही जाळू शकता. ओळखा पाहू. ओके, आता एका एकाने यायचंय. चला, समोर येऊन सांगायचं. येत असेल तर हो म्हणायचं, नसेल येत तर नाही येत म्हणायचंय. हा.
लाकडं.
लाकूड नाही.
शेकोटी.
एकदाच, एकच चान्स. पटपट यायचं, ओळीत या. नाही येत. इथं मला अरे दिसले पाहिजेत रे बाळांनो. आ? नाही येत. बर. हा.
शेकोटी.
नाही. नीट गेस करून सांगायचं. चला, ही ओळ. हात वारे. हा, चला. माणूस. माणसाला खातो का आपण? नाही. चला, दुसरी चला. बर.
पाणी.
पाणी नाही. नाही येत. हा.
जेवण.
जेवण नाही. तुम्ही ओळीतच नाही आले बाबा. नाही येत. ओके.
नाही येत.
चला, ही ओळ. इकडनं जा मागणं.
चूल.
चूल नाही.
नारळ.
नारळ, बरोबर. साक्षीनी बरोबर सांगितलं. 3 claps go.
तिथे पिऊ पण.